माननीय अविनाश दादा मार्तंडे यांचा सत्कार माननीय श्रीकांतजी गायकवाड यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे उत्तर सोलापूर तालुक्याचे नेते माननीय जितेंद्र बाबा साठे यांचा सत्कार माननीय तेजसजी बोबडे यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. उत्तर सोलापूर तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष माननीय शरदजी माने यांचा सत्कार माननीय श्रीकांतजी गायकवाड यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हम्म.
उत्तर सोलापूर तालुका ओबीसी सेलचे अध्यक्ष माननीय राजाभाऊ गाडे यांचं स्वागत माननीय तेजसजी बोबडे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. सर्व कार्यकर्त्यांनी इकडे समोर पाहायचं आहे. या ठिकाणी
जाणून बुजून डावलण्याचा प्रयत्न केलेला नाही. नाही, तुम्ही आम्हाला डावलण्याचा का प्रयत्न केला ते सांगा. पवार साहेबांना सांगून, पवार साहेबांना सांगून ह्याला पवार साहेबांचा आदेश मान्य नाही. काय? नाही, आम्हाला काकाशी बोलायचं आहे. आम्हाला काकाशी बोलायचं आहे इथं. नाही, नाही. आम्हाला काकाशी बोलायचं आहे. काका तुम्ही इथं या, काका तुम्ही इथं या, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे.
तुम्ही दरवाजा बंद करून टार्गेट घेताय म्हणल्यावर पक्ष तुमच्या घरचा आहे का?
मोहोळ मतदारसंघातील
पक्षात काम करताना आम्ही दिसतो.
जेवढा माझा तेवढा तुमचा पण पक्ष आहे.
हा, तुम्ही जर असं बोलताय ना की पक्ष दार लावून घेतो म्हणल्यावर ही भाषा कुठली?
पक्ष सगळ्यांचा आहे.
पक्ष तुमच्या घरचा आहे का? हे तुमचं शरद पवार काय तुमच्याच बाप आहेत का? महाराष्ट्राचा नेता म्हणून आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
सोलापूर जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष काका साठे.
असू दे की, त्यांनाच माहिती उद्या ना घरामध्ये काय चालतंय ते माहित उद्या.
का बर आम्ही घरावर तुळशीपत्र ठेवून आम्हाला डावलण्याचा का? तुम्ही किती निष्ठावंत आहे, तुम्ही किती निष्ठावंत आहे?
एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेस-शरद चंद्र पवार गटाची संवाद बैठक पार पडत असताना या ठिकाणी बघू शकताय की जिल्हाध्यक्ष काका साठे यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला गेला आहे. एकीकडे पदाधिकाऱ्यांची बैठक चालू असताना काका साठे यांना काळे झेंडे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय.
या संवाद बैठकीच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सर्व कार्यकर्ते आणि नेते मंडळींचा स्वागताचा कार्यक्रम संपल्यानंतर मी या ठिकाणी सर्वप्रथम आमंत्रित करतोय माननीय मोहितजी माने यांना, त्यांनी आपण या मिटिंगला संबोधित करावं.
या ठिकाणी मोहोळ विधानसभाचे निरीक्षक उत्तमराव जानकर आहेत, त्याचबरोबर काकासाठी उपस्थित आहेत आणि एकीकडे याच पक्षातील कार्यकर्त्यांकडून काळे झेंडे दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जातोय. एक मिनिट सर,
आम्ही कुणावर टीका करायची? रमेश बारसकर तालुक्यात उभा राहिला.
निलेशराव, ओ निलेश, बूम घेऊन या, बूम. हे दोन्ही पण बूम घेऊन या.
आणू का? आणा आणा. या ठिकाणी त्यांचे काय म्हणणं आहे ते जाणून घेऊयात.
नाही, तो पार्टीचा अधिकार आहे, ते आपले कार्यकारी मंडळ आहे, त्याचा निर्णय घेईल. पण मोहोळची जागा कोणत्या परिस्थितीत कोण उमेदवार निवडून आला पाहिजे ह्यापेक्षा कोण ना आला पाहिजे ह्याचा तुम्ही विचार करा. या बाबतीत वरिष्ठ नेते मंडळ निश्चयाचा त्यांनी निर्णय घेतील. आम्ही सर्व कार्यकर्ते आमच्या परीने कार्य करू. पदाची काय आमची अपेक्षा नाही. पवार साहेबीच आमचं पद आहे. पवार साहेबांनी ओळख ठेवली, ही सर्वापेक्षा मोठं प्रदेश पातळीवरलं नाही, राष्ट्रीय पातळीवरलं पद आहे की त्याला कुठे विरोध लावायची किंवा कुठे जाहिरात द्यायची गरज नाही. दुसरा एक मुद्दा असा आहे की काही लोकांचा भ्रम झाला आहे की आपण एखाद्या टप्प्यात भिडू असताना काय रागात जातील की त्यांना वाटतं इंस्टाग्राम, व्हॉट्सअप आणि युट्यूब म्हणजे सर्व साध्य झालं का की ते एक जन माध्यम आहे, जनसंपर्काचं साधन आहे, ते साध्य नाही की आपल्याला जनतेचं जाऊन कामच करावं लागेल, जनता एक संघटित करावं लागेल, मतदारांमध्ये जागृती निर्माण करावं लागेल. त्याचबरोबर मोहोळमध्ये शिवसेनेचंही संघटन चांगलं आहे, काँग्रेसचं बी आहे, त्यांना इतर सहकारी पक्ष आहेत त्यांना सोबत घेऊन निर्णय घेऊन आपली जी राष्ट्रवादी पक्षाकरता ही जागा पदरात पाडून घेऊन तुम्ही सक्षम उमेदवार द्या, आम्ही आमच्या पद्धतीने त्यांचं काम करू. एवढं बोलतो. जय हिंद भारत, जय भारत, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर.
आणि इथे उपस्थित असलेले सर्व माझे बंधू भगिनी, मला आज सांगायचं आहे की पवार साहेब हे महाराष्ट्राचे सर्व सर्वे सर्व शरद पवार गट म्हणजे सगळ्यात महत्वाचा गट आहे. आणि ह्या गटात असं चालतंय, तू किती मोठा आणि मी किती मोठा. ज्या वेळेस अजितदादा आणि पवार साहेब हे विभक्त होणार होते त्यावेळेस आमच्या मोहोळचे प्रथम नगराध्यक्ष रमेश बारसकर हे मुंबईमध्ये होते आणि त्यांनी मला तिथून फोन केला की मी ज्योतिक्रांतीची तालुका अध्यक्ष असल्यामुळे की ताई आपण कुठं जायचं, दा दादा आणि काका वेगवेगळे होत आहेत. मी म्हणलं आपण पवार साहेबांच्याच पाठीशी राहायचं, कारण अनुभव हा सगळ्यात मोठा असतो. वडीलधारी माणसांच्या पाठीमागे राहिलो ना तर आपल्याला त्यांनी जेवढे उन्हाळे पावसाळे जास्त सोसले की ते आपल्याला सगळं सांगत असते ती. त्यामुळं आम्ही आमच्या रक्तात जोपर्यंत आमचा जीव आहे तोपर्यंत आम्ही पवार साहेबांच्या पाठीशी राहणार. पण इथले बरेच काय मुठभरती हरभरे, दगडाचे हरभरे असे की स्वतःच्या बायकांना आणून त्यांनी आमच्यासारखं काम करावं असं मी इथं सांगते. तुम्ही तुमच्या लग्नाच्या बायकांना आणा आमच्यासारखं. आम्ही जसं दररोज सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत आहे, तहसील कार्यालय असू द्या, कुठलंही जिल्हा परिषद असू द्या, त्या एरियात आम्ही काम करतो. तसं तुमच्या पण बायकांना आणा, माझ्यासारखं काम करायला लावा. का तर मी काम करत असताना तुम्हाला नको वाटतंय. आणि कुठलाही कार्यक्रम असला तर मी महिला आहे म्हणून मला सांगायचं नाही. पवार साहेबांकडे जातीपातीचा द्वेष चालत नाही, पण तुम्ही इथं जातीपातीचं राजकारण करणार आहे. येणाऱ्या दोन दोनशे सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघात फक्त काय मोजकीच लोक मतदान करणार आहेत का? परजातीच्या लोकांचं मतदान चालत नाही का पवार साहेबांच्या गटाला? मी मान्यवरांना एवढंच सांगते की असलं बंद करा, नाहीतर ह्याचा इतका मोठा धोका होणार आहे, ते पण तुम्ही बघा. आणि माझं एक मत आहे, होता येईल तेवढं स्थानिक उमेदवाराला तिकीट द्यावं, कारण शंभर टक्के गॅरंटी आहे की तेच निवडून येतील. एवढे माझे दोन शब्द बोल बोलते आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा, मी या ठिकाणी मोहोळ तालुका राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष विनय कुमार नाना यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या तालुक्यात देऊ शकतो.
पक्षाचे जिल्हाध्यक्ष माननीय काका, राज्याचे प्रवक्ते माननीय विलासराव पवार साहेब, विशेष निरीक्षक उत्तमराव जानकर साहेब, ॲडव्होकेट बाबा विक्रांत वारे साहेब, अविनाश पारतंबे साहेब आणि सर्व मोहोळ तालुक्यातील तमाम शरद पवार प्रेमी मंडळी.
गावंडे साहेब, गेल्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये साधारण चौसष्ट हजारचा लीड आमच्या ह्या मतदारसंघामधून प्रणितीताई शिंदेना मिळाला. आमच्या तालुक्यामधून मतदारसंघामध्ये काही काकांच्या भागातली एक चोवीस गावं आहेत आणि पंढरपूर तालुक्यातली एक सतरा गावं आहेत. त्यास फक्त मोहोळ तालुक्याचा जर लीड जर म्हटला तर एकोणचाळीस हजाराचा लीड आहे. माझा जिल्हा परिषद मतदारसंघ, ज्या जिल्हा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये मी पंचायत समिती सदस्य राहिलो, एका गाव गावचा मी सरपंच म्हणून, मोठ्या गावचा सरपंच म्हणून राहिलो, कृषी कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती म्हणून राहिलो. त्या माझ्या गावामध्ये आंतरराष्ट्रीय प्रवक्ता आहेत, आंतरराष्ट्रीय प्रवक्ता आहेत, तुम्हाला माहित आहे, मोठ्या पक्षाचे, ते जरा ते आहेत का नाही ते माहित नाही, आता तर आहेत. त्या गावामध्ये पंधराशे सत्तावन्नचा लीड आहे. जिल्हा परिषद गटामध्ये साडेनऊ हजार. ते काम केलं नाही केलं नाही असं काही जर म्हणणं असेल तर हे थोडंसं चुकीचं आहे. आणि पहिल्यापासून निष्ठा, निष्ठा म्हणजे काय असते म्हणजे मला व्याख्या कळत नाही. एकोणीसशे पंच्याण्णव ला मी साहेब ग्रामपंचायतला निवडून आलो. म्हणजे मी कुणाचा अपमान म्हणून करत नाही, पण जनमानसातनं मी सहा वेळा निवडून आलेला माणूस. जनमानसात कुठलंही पद मला कुठलंही पद मला हे पहिलं पद आहे. मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा उपसभापती, नरखेडचा सरपंच, सगळ्यात मोठं गाव आहे ह्या भागामध्ये, आणि पंचायत समितीचा सदस्य असताना सुद्धा आम्ही सातव्या क्रमांकावर असतो. ही मी काम बघितलेलं आहे. मी कधीच पहिल्या क्रमांकावर नव्हतो ना, अजूनही कधीच, काकांना माहित आहे, जेवढे जेवढे कार्यक्रम केले कधीच मी स्टेजवर बसलो नाही. आता उद्या आहेत मी कधी, आणि आमच्या नेते मंडळी पण आम्हाला कधी घेतलं नाही. त्यामुळे निष्ठा निष्ठा काय असते ही मला काय कळत नाही. म्हणजे मोठी पवार साहेबावर प्रेम करतोय बस एवढीच निष्ठा. काकांच्या मुळे किमान मला ह्या इथं बोलायला तरी संधी मिळाली, नाहीतर एकोणतीस वर्ष राजकारणात आहे पण कधी स्टेजवर आम्हाला बोलायची संधीच मिळत
तुम्ही पुण्यामध्येच होता ना?
नाही. सात वेळा निवडून आलो, पुण्यामध्ये राहून सात वेळा निवडून आलो, सात वेळा, असं फुकट आलो नाही, सात वेळा निवडून आलो, सात वेळा.
ताई, तुम्ही बोला हो. ताई तुम्ही बोला. ताई हो, अध्यक्ष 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 तुम्ही बोला.
ती नरखेड सारख्या गावात, ती सुद्धा नरखेड सारख्या गावात
भाषणात मध्ये नाही बोलायचं.
तुम्ही किती वेळा निवडून आला ते सांगू दाखवा मला.
आणि आता अध्यक्ष
प्रत्येक वेळेस अहो तुम्ही तर काय बोला, माझ्या पुरावा पुरावा दाखवतो.
तुम्ही बोला हो. असेल आपण वाद घालायला नाही आलो.
नाही वाद घालायला नाही, मला मला ह्या मॅडमला विचारा, ह्या मॅडमला विचारा, ह्या मॅडमला विचारा, तुम्ही कॉन्टॅक्ट केला होता नव्हता?
आपण नंतर तुम्ही भाषण करा.
किती वेळा केला कॉन्टॅक्ट?
अध्यक्ष तुम्ही भाषण करा. माझं बघू तुम्ही लोकांना पुढे बोला.
मॅडम, मध्ये बोलायचं नाही बरं का. तुम्ही बोला, मी काय बोलतो का?
तुमचं ऐकलं ना सगळ्यांनी?
ह्या सगळ्या ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये
ते बोलतात मध्ये नाही बोलायचं, तुम्ही शिस्तभंग करा.
ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये साहेब अजूनही आम्ही ते निष्ठा निष्ठेनंच काम करणार आहे, भविष्यातही काम करणार आहे. कदाचित मी असं म्हणत नाही की माझ्याकडनं काही चूक झाली नाही, झाली असेल काहीतरी, परंतु वारंवार वारंवार मी त्यांना चर्चेसाठी बोलवलं. आता ह्या पण एक मॅडम आहे, यांच्याशी मी वारंवार वारंवार कॉन्टॅक्ट करून घेतला.
तो जाऊ द्या, विषय सोडून द्या.
तर ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये येत्या निवडणुकीमध्ये येत्या निवडणुकीमध्ये अत्यंत चांगल्या प्रकारचं वातावरण आमच्या मतदारसंघामध्ये आहे. काकासाहेबांचा आशीर्वाद, जानकर साहेबांची विशेष नियुक्ती, जानकर साहेब पण ह्या भागामध्ये कंटिन्यू दर चार पाच दिवसाला गोपनीय पद्धतीने येतात, आम्हालाही कुठं सांगत नाही, पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते काम करतायत. त्यांच्या समाजामध्ये समाजाच्या मोठमोठ्या व्यक्तींशी, सरपंच किंवा तिथले सगळे पदाधिकारी त्यांच्याबरोबर काम करत, काका तिकडच्या भागात काम करतायत, आम्ही या सगळ्या गोष्टीमध्ये काम करतोय. परंतु पुढेही भविष्यामध्ये एक सक्षम उमेदवार आम्हाला जर मिळाला तर आम्ही शंभर टक्के ह्या कंडिशनमध्ये माझ्या स्वतःच्या एकोणतीस वर्षाच्या राजकीय अभ्यासानुसार ह्या कंडिशनमध्ये चाळीस हजार प्लस मध्ये सध्या आपण आहोत असं वाटतंय मला. मी काय माझं आकलन केलेलं आहे. त्यामुळं आता थोडासा थोडासा एक सक्षम उमेदवार सगळ्यांनी वरिष्ठांनी, की काय ते माझ्या हातात कुठली गोष्ट नसते, आम्ही शिफारस करणे, साहेब आणि काकासाहेब निर्णय घेतील. साहेबांनी सांगितलं की काकासाहेबांचा जो निर्णय असेल तोच फायनल आहे. त्यामुळं एक चांगला उमेदवार, तुम्ही पवार कुटुंबियांच्या खूप निकटवर्ती आहात, त्यामुळे आमचे तिथं आवाज पोचत नाही तिथं पोचण्याचं माध्यम म्हणून तुम्हाला आम्ही विनंती करतोय.
कनेक्ट कसं करायचं? जाऊ असं.
आणि माझे दोन शब्द.
धन्यवाद.